दररोज आपण अ, संपूर्ण जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये जागेच्या अतिक्रमणाचे प्रकरण नेहमी ऐकत असतो. त्या संदर्भात बऱ्याचशा गोष्टी घडतात. एकमेकांच्या जागेवर अतिक्रमण करणं, शासकीय जागेवर अतिक्रमण करणं, लोकांना त्रास देणं, भांडणं, असे बरेचसे घटना घडत असतात. असेच एक अ, प्रकार मागच्या काही दिवसापासून या अ, औसा तालुक्यातील Yakatpur गावामध्ये घडलेला आहे. अ, या ठिकाणी अ, ज्यांनी इथं <clears throat> अर्ज अ, तयार केलेला आहे अ, जिल्हाधिकारी साहेबांना, अ, मुख्य कार्यकारी अधिकारी, गट विकास अधिकारी, अशा बऱ्याचशा लोकांना इथं, अ, तर त्यांचं नाव आहे शंकर शिंदे आणि निर्मला देवानंद शिंदे. तर त्यांच्या घरासमोर अतिक्रमण झालं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि आपण पाहू पण शकतो की रोडच्या अ, बाजूला एकदम त्यांच्या दारामध्ये समोरच अ, या ठिकाणी एक शेड पत्र्याचं बनवलेलं आहे. आपण त्यांनाच विचारूया काय नेमकं प्रकरण आहे, काय ही अ, घटना आहे.
आम्ही इथं नसतानाची अतिक्रमण केलेलं आहे.
बरं, कधी झालंय अंदाजे?
एक मग मग दोन महिने झालं.
दोन महिने झाले.
हां,
बरं, मग तुम्ही त्यांना त्याविषयी विचारलं का?
विचारलं होतं की इथं कसं लावलेला म्हणून, तर आम्हाला ज- सांगितलं म्हणजे आमची जागा आहे म्हणून, नागोसाठ्याची जागा आहे म्हणून घातला म्हणजे.
काय म्हणले त्यांनी? हम्म, हम्म, हम्म. कोणी सांगितलं म्हणले? हम्म. बर बर, मग ह्या संदर्भात तुम्ही कुठं तक्रार वगैरे दिली का?
दिली की सरपंचाकडे, ग्रामसेवकाकडे दिली ती, त्यांनी अर्ज घेऊ शकले नाहीत.
सरपंचाकडे दिली ती. बर, काय म्हणले मग ते? घेतले नाही तुमचा अर्ज?
हां, घेतलं नाही.
बर बर, मग तुम्ही त्यांना अं, तुम्हाला आता काय नेमकी अडचण होली त्याची?
तर त्या जाण्याला रस्ताच नाही का आम्हाला.
हां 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 जाण्याला रस्ता.
नेमकं रस्ता पुढे ग- घरासमोर आहे, कसं जायचं दळण ठेवलेलं ढकलून घातलं तिथं.
बर. अच्छा, बर बर, मग आता काय तुम्ही अर्ज वगैरे तयार केला, आणखी अर्ज दिला नाही वाटतं है ना?
हां, आज अर्ज द्यायला गावात मिटेल म्हणून ते द्यायला नव्हतो.
बर, म्हणजे गावात मिटेल.
ते गावातलं कोण हीच करणार गेले म्हणून आता पापणार वर जायचे आहे.
बर बर बर, मला काय शासनाकडे मागणी करणार आहात तुम्ही?
ते आमच्या आम्हाला रस्ता मोकळा करून द्या म्हणून.
रस्ता मोकळा करून द्या. बर, मग त्यांची जागा आहे असं म्हणतात, ते आहे का मग?
त्यांची जागाच नाही, आठची नकला नाही तिथं.
अच्छा अच्छा, त्याच्यावर लिहिलेलं आहे सगळं.
हां, त्याच्यावर लिहिलेलं आहे आठच्या नकल सगळं, रस्ता कुठं कुणकड आहे कुणकड नाही.
बर बर बर, मग गावात कोणी तुम्हाला मदत नाही केली?
गावात कोणच मदत केली नाही आम्हाला.
बर, ठीक आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की अ, समोर आठची नकल आहे आणि त्याच्यामध्ये अ, समोरच्या साईडला रस्ता दिसत आहे आणि ते आपण पाहिलेलं पण आहे. आपल्याकडे पण एक कागद त्यांनी अ, दिलेला आहे. तर अ, गावामध्ये कोणत्याही व्यक्तीनं, अ, सरपंचांनी किंवा ग्रामपंचायतीने या संदर्भातली तक्रारीचं न निरसन केलेलं नाही, अ, त्यांना मदत केली नाही, त्यामुळेच आता त्यांना अ, पुढे जावं लागेल असं त्यांचं म्हणणं आहे. अ, इथं जो अर्ज आहे काल शनिवार रविवार असल्यामुळे त्यांना तो देता आला नाही. अ, तर याच्यामध्ये त्यांनी सगळ्यांचे नावं लिहिलेत. अ, पोलीस निरीक्षक साहेब, गट विकास अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, म्हणजे सगळ्यांनाच हा अर्ज अ, सोमवारी ज्यावेळेस सगळा वर्किंग डे असेल त्या दिवशी हे दाखल होणार आहे. बघूया आणखी आपण इतर लोकांसोबत चर्चा करू आणि या सगळ्या संदर्भामध्ये त्यांचं काय म्हणणं आहे अ, हे जाणून घेऊयात. या ठिकाणी ग्रामपंचायतच्या सदस्य असलेल्या ताई इथं आपल्यासोबत आहेत. अ, ताई, काय सांगाल, किती अ, मातंग समाजाची घरं या गावामध्ये आहेत?
मातंग समाजाचे घरं कमसे कम वीस पंचवीस तर घरं आहेत आमचे.
बर
बाकी सगळे मुंबई, पुणे इकडं राहतात आणि मतदानाच्या वेळेस सगळे इकडं परत येतात मतदान करायला.
बर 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 मग आता काय काय अडचण आहे नेमकी समाजाची आता सध्या?
तर आमची अडचण काय नाही, हा समाज मंदिर आहे.
बरं
ह्या समाज मंदिराला एकोणीसशे शहाण्णवला का काहीतरी बांधलेलं आहे. जवळजवळ तीस वर्ष झालं आमच्या समाजाकडे कोणाचंही लक्ष नाही. जर निधी आला तर दुसऱ्याच कामात वापरली जाते. आणि आणि ग्रामपंचायत सदस्य म्हणून मी एक वेळेस रिक्वेस्ट केली, आमदार साहेबापर्यंत गेले हा विषय, तर नागराव साठे यांनी विरोध केला. त्यांनी आमची जागा म्हणतात, त्यांची जागा मुळीच नाही, ती ग्रामपंचायतला नोंद आहे. ग्रामसेवक सरपंच यांनी आम्हाला त्या चतुर्सीमा लावून द्यावं समाज मंदिराची आणि आमच्या समाजाला न्याय द्यावं, एवढंच मी ग्रामपंचायतच्या वतीने, समाजाच्या वतीने मी तुम्हाला सांगू शकते. हो,
बरं, म्हणजे या ठिकाणी समाज मंदिराचा प्रश्न आहे. मग आतापर्यंत समाज मंदिराचा प्रश्न मिटलाच नाही.
हां, समाज समाज मंदिराचा प्रश्न गेले तीस चाळीस वर्ष तर मिटलाच नाही. हां, समाज मंदिर वापर झेंडावंदनाला, जयंतीला आम्ही झाडून झुडून करून व्यवस्थित करतो, पण तिथं झाड लावायला किंवा आम्हाला काय तिथं काहीच करता येत नाही.
बरं बरं, मग त्याचा वापर काहीच नाही झाला आजपर्यंत समाजात.
मनमोकळेपणाने आम्हाला राहता येत नाही. माझा समाज मनमोकळेपणाने तिथं काही करू शकत नाही.
मग आता ह्या संदर्भात काही तक्रार वगैरे दाखल केली आहे का तुम्ही?
हां,
काही
तक्रार दहा वेळेस कुलूप लावले, आम्ही काढलो. गावचा संबंध आहे, तीस वर्ष झालं तीच कुठाने चाललो आहेत आमची.
मग काय या ठिकाणी जिल्हाधिकारी किंवा प्रशासनाकडे काय मागणी आहे?
हां, ग्रामपंचायतला ग्रामपंचायतला आमचे काका देवानंद शिंदे यांनी पत्र दिलं होतं की बाबा की तुम्ही आमच्या ग्रामपंचायतच्या वतीने आम्हाला व्यवस्थित करून द्या, आमच्या समाजाला न्याय द्या, आमच्या समाजाला समाज मंदिर द्या, असं त्यांनी बोलले. तरी त्यांनी काय यायला तयार नाहीत आणि फोन उचलायला तयार नाहीत, आमचे कुठले कामं करत नाहीत.
ठीक
तर स्पष्ट मी माझ्या सर्वांना मी सांगणार आहे, माझ्या समाजाला न्याय पाहिजे, बाकी काही नको.
ठीक आहे. तर इथे यांचं म्हणणं आहे की समाजाला न्याय पाहिजे.
हां.
मागच्या बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी समाज मंदिराचा अधिकार या ज्या समाज समाजाचं ते समाज मंदिर आहे त्याच समाजाला इथं भेटलेलं नाही, असंच आपल्याला त्यांच्या बोलण्यामधून दिसतंय. आणि ते परत ग्रामपंचायतीकडे पुन्हा एकदा मागणी करतायत की आम्हाला आणि आमच्या समाजाला त्या ठिकाणी न्याय द्यावा. आपल्यासोबत Yakatpur गावातील एक नागरिक आहेत. दादा, काय सांगाल, अशा पद्धतीनं तुमच्या गावामध्ये अतिक्रमण वगैरे होतंय, की काय वाटतंय ह्या सगळ्याबद्दल?
काय नाही, आडवाडी चालू. आता बऱ्याच वेळेस माझ्यासोबत भांडणं केलेत.
बरं.
हे प्लॉट माझा आहे, इथं मागच्या वेळेस मी पत्रिका घालून राहिलो, हे पाणी उलालतं म्हणून मी मुरुम टाकलो, त्यावेळेस माझ्या संग भांडणं केली.
हम्म,
तुम्ही पुढे चिवलाला वरच्या वर, त्यावेळेस माझ्यासोबत भांडणं केली त्यांनी.
हम्म,
मी त्यांना सांगितलं, बा तुम्ही कायद्याप्रमाणे काय करायचं करा, मला भांडण बसू नका, तुम्हाला जे काय करायचं ते करा, पण कायद्यानं करा.
हम्म,
पुन्हा ही कॉम्प्लेक्स टाकायचं त्यांचं हे आहे इथं पूर्ण
बर बर, मग तुमच्या दारामध्येच?
हा दारामध्ये.
बर, मग याच्या संदर्भात तुम्ही काय तक्रार वगैरे केली का आणखी नाही?
तक्रार नाही सांगितलं ना त्यांना, पण ते आडवाडीच आता हेच भांडण आणि भांडणं कुठं करावं आम्ही, गावचा संबंध आहे, भांडणं करून ह्या इथून आम्ही गप बसलो.
आता नाही जर ऐकलं तर पुढे काय करणार आहे तुम्ही?
पुढे आम्ही अर्ज देणार, न्याय मागणार शासनाला.
नाही बघणार.
हो,
बरं, हे कधीपासून चालू आहे सगळे प्रकरण?
हे आता बरेच आता समाज मंदिर जो ज्या वेळ झाले त्यावेळेसपासून चालू आहे.
त्यावेळेपासून चालू आहे. बरं, मग आता ही जागा तर शासनाची आहे, आपण त्या बघितलेलं आहे आठवर समजा आहे ना.
वीस तीस जागा शासनाचीच आहे. हो हो हो
ठीक आहे. तर या ठिकाणी त्यांचं म्हणणं आहे की यांचा प्लॉट पण इथं बाजूला आहे आणि त्यांना पण आडवाडवी करण्यात येते आणि बांधकाम वगैरे केलं, झाडं लावणं किंवा असे बरं कुठले पण जे आपल्या जागेमध्ये किंवा आपल्या दारामध्ये आपल्या रस्त्यावर आपण जे करतो तर ते कामं इथं करू दिले जात नाहीत असं यांचं इथं म्हणणं आहे.
हो, आता बांधकामाला इथं बाबळ होती तर सध्या बाबळ तोडून नेली इथली, आमची बाबळ आमच्या जागेतली आहे म्हणून त्यांनी बाबळ तोडून नेली आमची.
बाबळ तोडून नेली. बर बर बर, ठीक आहे. तर अशा पद्धतीच्या घटना या ठिकाणी या गावामध्ये होत आहेत. तर या ठिकाणी मातंग समाजातील महिला इथं आलेल्या आहेत. समाज मंदिराचा मोठा प्रश्न असं त्यांचं म्हणणं आहे. काकू, काय सांगाल एकंदरीत काय नेमकी मागणी आहे?
काय समाज मंदिर आमच्यासारखं हो, ही मागणी आहे.
हम्म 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 बर बर.
हा, झाडं लावू देत नाहीत आम्हाला, तिथं काय करू देत नाहीत.
हम्म हम्म
आम्ही झेंडा करता एवढं, हं, जयंती करता तेवढं करता, पुन्हा काहीच नाही.
हम्म हम्म बर, पुन्हा काहीच नाही का?
हं.
कधीपासून चालू आहे सगळं?
आता तीस वर्ष झालं चालू आहे.
तीस वर्षापासून आहे.
हं.
बरं, ठीक आहे. आणखी दुसरे आपण काकू आहेत. काय नाव आहे तुमचं?
मीनाबाई मारुती शिंदे.
बरं, काय म्हणता मग आता एकंदरीत हे प्रकरण?
आम्हाला बी समाज मंदिराची न्याय पाहिजे. आम्हाला समाज मंदिरासाठी आम्हाला खूप काय लेकरं मग आमचे तिथं जायचं यायचं झेंडा फडकवायचं, त्यासाठी आम्हाला लय आडवाडवी चालू आहे.
बर बर
दडपण चालू आहे.
हां, एवढं
बर. मग आता हे समाज मंदिर तर लय जुनं दिसायले, नवीन काय आलं नाही का आणखी?
आम्हाला जुनं, आम्ही जसं माझं लग्न झाले तसं तसंच आहे तो.
बर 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 बर.
आता आम्हाला लग्न होऊन बी तीस पस्तीस वर्ष होऊ लागले, पण आम्हाला समाजासाठी काहीच नाही.
हम्म हम्म.
समाज वस्तू उपयोगी काहीच नाही.
ठीक आहे, काहीच नाही असं त्यांचं म्हणणं आहे. समाज मंदिराचा प्रश्न मोठा आहे आणि प्रशासनाने शासनाने त्यामध्ये लक्ष देऊन हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावणं गरजेचं आहे. आपण ग्रामपंचायतीच्या सरपंचांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला परंतु ते या ठिकाणी आले नाहीत. उपसरपंच आलेत पण ते या प्रकरणावर याविषयी काय बोलायस तयार नाहीत. सदस्य आपल्यासोबत आहेत कांबळे सर, काय सांगाल एकंदरीत ग्रामपंचायत का उदासीन आहे, म्हणजे ग्रामपंचायत या विषयाकडे का लक्ष देत नाही?
अहो, ग्रामपंचायतीकडे बघायलाच तयार नाही. त्यांना काय तर अडचण निर्माण झाली.
हम्म
बुवा या कुटाण्यामध्ये कोण जावा, ती बाई भांडते, कोण कुणाच्या अंगावर घ्या, हे असं त्यांना वाटत असेल म्हणून त्यांनी येत नसतील असा माझा अंदाज आहे.
बरं, तुम्ही सदस्य आहे, तुम्ही काय प्रेशर आणत नाहीत का त्यांच्यावर, काय कामाच्या संदर्भात काय बोलत नाहीत का त्यांना?
मी नाही कसं आहे त्यामध्ये भागच घेतलं नाही.
हम्म
आता इथून याच्या मोहरं लक्ष ठेवीन काय, पण ही जी आहे प्रकरण ही बरेच दिवसापासून आहे.
हम्म बरं, ठीक. हम्म
पण याच्यामध्ये खरं जर बघितलं तर अतिक्रमण करायची काही गरज नाही, कारण त्यांची जर नावावर ही जागा असेल तर त्यांना करायला काय हरकत नाही. त्यांच्या जागावर नसतानाही हे करतात कार्यक्रम, असं कसं काय चालेल? हे कुठं तर मग न्याय मिळालाच पाहिजे की.
ठीक आहे, चालतं, येस, ओके. तर त्यांचं म्हणणं आहे की जागा त्यांची नसताना सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे आणि कुठंतरी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे असं त्यांची इथं मागणी आहे. Yakatpur गावातील हे अतिक्रमणाचं आणि समाज मंदिराचं प्रकरण, दोन प्रकरणं मोठी प्रकरणं आहेत. या संदर्भात आपण सविस्तर चर्चा इथं प्राध्यापक देवानंद शिंदे सरांसोबत करूयात. सर, काय सांगाल, हे अतिक्रमणाचा नेमका काय विषय आहे?
मातंग समाज म्हटल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे काही मी चित्र पाहतो ते चित्र आणि Yakatpur हे काय त्याला अपवाद असू शकत नाही किंवा नाही असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. आत्तापर्यंत मातंग समाजाचा इतिहास पाहता पिढ्यानपिढ्या या मातंग समाजावरती ग्रामस्थांच्याकडून सातत्याने अन्याय झालेला आहे. आणि मला वाटतं मी हे गाव सोडून, Yakatpur गाव सोडून चाळीस वर्ष झाली.
बर.
चाळीस वर्षापूर्वीची परिस्थिती आणि चाळीस वर्षानंतरची आजची परिस्थिती याच्यामध्ये खऱ्या अर्थाने काहीही बदल झालेला नाही, विशेषतः जातीयतेच्या दृष्टिकोनातून. मला वाटतं हे अत्यंत गंभीर आहे, हे खेदजनक आहे आणि यातून कुठंतरी सुटका झाली पाहिजे माझ्या समाजाची असं मला निश्चितपणाने वाटतं आहे. माझ्यासारखा एखादा सुधारला म्हणून सगळा समाज सुधारला असं मी कधीच म्हणू शकत नाही किंवा म्हणणार नाही, परंतु माझ्या पाठीमागे जो समाज राहतो आहे तो शांतपणाने राहिला पाहिजे, आनंदाने जीवन जगला पाहिजे असं मला निश्चित वाटतंय. परंतु हे सगळं घडत असताना कुणी ना कुणी ग्रामस्थांच्यापैकी या समाजावरती अन्याय अत्याचार करताना आपल्याला दिसतो आहे आणि त्याचाच भाग म्हणून आमचे बंधू प्रकाश शिंदे, माझी मिसेस निर्मला शिंदे यांच्या घरासमोर रस्त्यावरती सार्वजनिक जागेवरती जो व्यक्ती त्या जागेवर तीस वर्षापासून मालकी हक्क सांगतो त्याच व्यक्तीने, नागनाथ साठे असं त्यांचं नाव आहे, आणि ज्यांनी अतिक्रमण केले ते मला वाटतं खंडू किसन साठे हे त्यांचं नाव आहे. या दोघांच्या समन्वयाने, सहमतीने या दोघांच्या घराच्या समोरची जागा सार्वजनिक जागेमध्ये अतिक्रमण करत आमच्या बंधूंच्या घरासमोरचा रस्ता अडवलेला आहे, अडथळा निर्माण केलेला आहे. त्या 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 जागेमध्ये हस्तक्षेप त्यांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला वाटतं हा प्रश्न एवढा गंभीर आहे की हा ॲट्रॉसिटीकडे जाऊ शकतो असं माझं म्हणणं आहे. आणि याचं गांभीर्य मला वाटतं ग्रामस्थांनी, ग्रामपंचायतीने, ग्रामपंचायतचे सदस्य असतील, ग्रामसेवक असतील, ही त्यांची जबाबदारी असते की गावामध्ये असे प्रकार घडू नयेत, याच्यासाठी प्रतिबंध लावण्याच्यासाठी म्हणून जे जे काही करणं गरजेचं आहे ते त्यांनी केलं पाहिजे. याच्यासाठी मी दीड वर महिन्यापूर्वी ग्रामपंचायतमध्ये जाऊन रितसर सरपंच, इतर उपसरपंच आणि इतर काही सदस्य होते, ग्रामस्थ होते, त्यांच्या समक्ष जाऊन हा विषय मांडला. दीड महिन्याच्या नंतर काहीही परिस्थिती बदललेली नाही. आणि या निमित्ताने मला असं वाटतंय की यामध्ये सरपंचाने कुठलीही भूमिका दीड महिन्यामध्ये घेतलेली नाही, ग्रामसेवकाने तर अजिबात नाही. त्याचं महत्त्वाचं उदाहरण म्हणजे ती ती मंडळी जबाबदारी घ्यायला अजिबात काय पुढे येत नाहीत किंवा टाळाटाळ करतायत. प्रकाश शिंदे यांनी त्यांचा अर्ज देण्याचा प्रयत्न त्यांनी दीड महिन्यापूर्वी दोन महिन्यापूर्वी केला होता. यांनी दुसऱ्याची दारं दाखवत स्वतः मात्र त्यातनं मुक्त होण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला वाटतं खरा प्रश्न इथं आहे आणि म्हणून आम्हाला असं वाटतंय की या अतिक्रमणाला सरपंच आणि ग्रामसेवकाचा तर तो सपोर्ट नाही ना, पाठिंबा नाही ना, आणि मला वाटतं आहे, हा सुद्धा माझा या ठिकाणी प्रश्न आहे. असं कसं काय करू शकतात? आणि म्हणून या ग्रामस्थांनी जी काय जबाबदारी पार पडणं गरजेचं आहे ते ती पार पाडली जात नाही आणि म्हणून आमचा हा अन्याय अत्याचार वाढतो आहे आणि म्हणून आम्हाला वेगळ्या पद्धतीचं जे जे काही करता येईल ते करण्याचा आम्हाला खऱ्या अर्थाने सुचतंय. तरीसुद्धा त्या त्या व्यक्तीला हे चांगलं वाटणार नाही याची आम्हाला खात्री आहे. आणि म्हणून मला वाटतं त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केला की अर्ज तक्रार करण्याच्या अगोदर गावामध्ये गाव पातळीवरती हा प्रश्न सुटेल का, तर मला वाटतं त्याच्यामध्ये सुद्धा काल आमच्यासमोर जे तीस वर्षापूर्वी भांडण होतं त्याच पद्धतीचं भांडण आमच्यासमोर आम्हाला त्यांनी ऐकलं ऐकवलं आणि माझ्यासारख्याला मी चाळीस वर्षानंतर गावात गावामध्ये आलो आहे अशा व्यक्तीला त्या पार्टीच्या महिलेकडून जातीवाचक शब्द वापरले गेले. मांगाचा आला, मी स्पष्ट सांगतो, मांगाचा आला आणि नीट पण राहत नाही. अगोदर एक होता तो मेला आणि जो आहे तो पण नीट राहत नाही. अशा पद्धतीचे शब्दप्रयोग हे जातीवाचक शब्दप्रयोग केल्याने मला वाटतं हे प्रकरण आता ॲट्रॉसिटीकडे वळण घेतं आहे की काय असं मला वाटतंय. आणि त्याच्या संबंधीचा उल्लेख अर्ज आम्ही अर्जामध्ये केला आहे आणि सुट्ट्या असल्यामुळे आम्ही थांबलो आहे, अन्यथा मला वाटतं सुट्ट्या असते तर हे अर्ज गेले असते. तर मला असं म्हणायचं या ठिकाणी प्रश्न गावामध्ये आहेतच, वारंवार आम्ही पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केलेला आहे पण तो त्याच्यावरती कार्यवाही केली नाही की तर आता हा विषय गंभीर आहे असं लक्षात घेऊन ग्रामसेवक, ग्रामपंचायत आणि त्यांचे सदस्य या लोकांनी एकत्र बसावा, ठराव करावा, हा त्यांचा विषय आहे. हे सुद्धा मी त्यांच्या लक्षात आणून दिलेलं आहे की हा ग्रामपंचायतचा स्थानिक विषय आहे, त्यांनी त्याच्यावरती कार्यवाही केली पाहिजे. परंतु त्यांना काही करायचं नाही, उलट पक्षी या साठे मंडळीला त्यांना सपोर्ट करायचा आहे की काय अशी आमच्या मनामध्ये आता काय शंका निर्माण झालेली आहे आणि ते तसं घडताना दिसतंय. तेव्हा यांचे जे अधिकारी आहेत ग्रामस्तराच्या वरचे पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल किंवा कलेक्टर असेल, यांना आम्ही निवेदन दिल्याच्या नंतर त्या त्या ॲथॉरिटीने, त्या त्या प्राधिकाऱ्यांनी याच्यामध्ये जातीने लक्ष घालून मला वाटतं हा प्रश्न सोडवला पाहिजे. अन्यथा भविष्यामध्ये रक्तरंजित क्रांती झाल्याशिवाय राहू शकत नाही, कारण त्या लेवलला हे मॅटर आलेलं आहे आता. आणि म्हणून याची दक्षता घेत ग्रामपंचायतचे जे जे कोणी संबंधित जबाबदार व्यक्ती असतील त्यांनी मला वाटतं याच्यामध्ये हस्तक्षेप करत त्यांनी हे मॅटर आम्हाला किंवा न्याय देण्याचा प्रयत्न केला पाहिजे, मॅटर सॉल्व्ह केलं पाहिजे.
ठीक.
तर त्याची जबाबदारी त्यांनी पार पाडतील अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
तर अ, सरांनी या ठिकाणी आपल्याला सविस्तर अ, सांगितलेलं आहे की नेमकं प्रकरण काय आहे आणि कशा पद्धतीने इथं मातंग समाजातील लोकांना त्रास होतोय. मग ते समाज मंदिराचा प्रश्न असेल किंवा अतिक्रमणाचा प्रश्न असेल, मागच्या तीस वर्षापासून हे प्रश्न प्रलंबित आहेत आणि तीस वर्षाचा काळ खूप मोठा असतो. याच्यामध्ये एक दोन पिढ्या जातात, म्हणजे जवळपास चाळीस वर्षानंतर सर म्हणालेत की मी या गावामध्ये परत आलोय, परंतु परिस्थिती काहीही बदललेली नाही. अ, प्रशासन सुद्धा या सगळ्या प्रकरणाबद्दल उदासीन दिसतंय. ग्रामपंचायत कार्यालय असेल अ, किंवा इथून जवळच अवघ्या हाकेच्या अंतरावर इथं आमदार साहेबांचं गाव आहे, औसा तालुका आहे, तर त्यांनी सुद्धा त्यांच्यासुद्धा अधिकारी पदाधिकारी लोकांनी सुद्धा या प्रकरणामध्ये लक्ष दिलं पाहिजे, कारण आपल्या मतदारसंघातलं गाव आहे, आपल्या जवळचं गाव आहे आणि या गावातील मातंग समाजातील लोकांना जर त्रास होत असेल तर अ, या लोकांनी न्याय मागायचा कोणाकडे, हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. त्यामुळं दोन अ, प्रकरणं आपण या आजच्या न्यूजमध्ये कव्हर केले. एक तर समाज मंदिराचा प्रश्न मागच्या तीस वर्षापासून प्रलंबित आहे आणि दुसरा अतिक्रमणाचा प्रश्न. हा प्रश्न इथपर्यंतच थांबत नाही, येणाऱ्या काळात दुसऱ्याही लोकांच्या घरासमोर अतिक्रमण होऊ शकतं आणि या प्रकरणाला एकंदरीत वेगळं वळण लागू शकतं. त्यामुळं प्रशासनानं याच्यामध्ये जास्त वेळ न घालवता अ, याचं सविस्तर चौकशी करून योग्य तो न्याय मिळवून दिला पाहिजे. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचे विशेष अपडेट. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट आणि माझे सहकारी निखिल गायकवाड यांच्यासोबत मी Venkatesh Narsinge, Maharashtra Jivan न्यूजसाठी Yakatpur, औसा.